जिंतूरमध्ये गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत नाचताना एका युवकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेला आहे. त्याचं कारण त्याचा पोस्टमॉर्टम अहवाल आल्यावर आपल्याला येईलच आणि तो दुर्दैवी प्रकार झालेला आहे आणि त्वरित त्यांना दवाखान्यात घेऊन गेले, परंतु त्यांचं त्या ठिकाणी प्राणोत्क्रमण झालेलं होतं. आपल्या परभणीत गणेशोत्सवाच्या निमित्ताने आम्ही जे आव्हान केलेलं होतं जनतेला आणि गणेश मंडळांना, तर त्या आव्हानाला दाद देऊन आमच्या सर्व परभणीकरांनी आणि त्यात प्रामुख्याने मला उल्लेख करावा लागेल आमच्या तरुण मित्रांनी, जे गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी असतात, अत्यंत सकारात्मक प्रतिसाद देऊन डॉल्बी आणि डीजे मुक्त आपला गणेशोत्सव साजरा केलेला आहे. आणि सर्वच ग्रामीण भागात देखील हाच उपक्रम राबवला गेलेला आहे. आणि विशेषतः नावं घ्यायची म्हटली तर मानवत, पाथरी, त्याच्यानंतर पूर्णा, पालम या शहरांनी आणि जी आपली दक्षिणेची काशी म्हटली जाते, ज्या ठिकाणी आपले तीर्थक्षेत्र आहे ते गंगाखेड, त्या गंगाखेडने देखील पूर्णतः डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा केलेला आहे आणि नागरिकांच्या अतिशय चांगल्या त्यावर प्रतिक्रिया आहेत. आणि याचं मी सर्वांचं कौतुक आणि अभिनंदन करू इच्छितो की सगळं हे श्रेय जे आहे आमच्या नागरिकांचं आहे आणि आमचे जे गणेशोत्सवाचे पदाधिकारी आहे यांचं श्रेय आहे. आणि ज्या ठिकाणी काही डॉल्बी लावल्या गेल्या, म्हणजे डीजे लावले गेले, जिंतूरला लावले गेलेले होते, त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात येत आहे, गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि डीजे देखील जमा करण्यात आलेले आहेत आणि पुढची कारवाई, पुढचा तपास त्या ठिकाणी चालू आहे. आणि या ठिकाणी परत एकदा आवाहन करण्यात येते की आपण आपल्या आरोग्याकरता, आपल्या स्वतःकरता डीजे लावू नका आणि लावाल तर ही कारवाई आमच्याकडून होईल. आणि सर्वांचं एकदा डीजे मुक्त इतर परभणीकरांनी केल्यामुळे अभिनंदन, धन्यवाद.
सर, डीजेमुळे त्याला हार्ट अटॅक आला अशी प्राथमिक माहिती आहे.
याबद्दल आत्ताच काही सांगणं योग्य होणार नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यावर त्यानुसार आपल्याला मरणाचं कारण, मृत्यूचं कारण जे आहे ते युवकाचं कळेल.
संबंधित डीजे आपण जप्त केले सांगितलं, डीजे सोबत काही लोकांना ताब्यात घेण्यात आलं आहे?
नाही, डीजे जप्त केलेले आहेत आणि कारवाई आता चालू आहे.